तर आजचा व्हिडिओ आहे, डिप्लोमाला कमी मार्क्स पडले तर ॲडमिशन मिळेल का? तर या कंडिशनमध्ये आपण काय करावं ह्यासाठी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर सुरुवातीला आपण समजून घेऊ की DSE म्हणजे काय. DSE म्हणजे ज्याला Direct second year Engineering असं म्हणतो. DSE म्हणजे डिप्लोमानंतर थेट BE BTechच्या दुसऱ्या वर्षाला प्रवेश मिळतो. यासाठी तुमचे फायनल इयरच्या ॲग्रिगेटवर मेरिट बनते, त्यालाच आपण DSE असं म्हटलं जातं. आता असा प्रश्न पडतो की डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन मिळतं कसं? कारण की याच्यासाठी जागा ह्या कमी असतात. सीटच्या 10% ह्या जागा त्याच्यासाठी राखीव असतात. जर डिप्लोमाला कमी मार्क असतील तर डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन मिळू शकते का? चला पॉईंटवर समजू तुम्हाला कसे ॲडमिशन मिळेल. जरी तुम्हाला कमी मार्क्स असतील तरीही तुम्हाला ॲडमिशन मिळू शकते. त्यातलं पहिलं कारण आहे की तुम्ही जर पास असाल तर तुम्ही ॲडमिशन घेण्यासाठी एलिजिबल ठरता. त्यासाठी DSEसाठी मेरिट लिस्ट फक्त डिप्लोमा फायनल इयर मार्क्स आणि पर्सेंटेजवर आधारित असते. पण ह्याच्यात प्रॉब्लेम एक आहे की टॉप कॉलेजचा कट ऑफ थोडासा जास्त असतो, म्हणजे तिथल्या सीट ह्या कमी असतात. जर 60 जागा असतील तर त्याच्यात 10% असतात. मग कमी मार्क असतील तर कुठे ॲडमिशन मिळू शकते? जे लो रँक कॉलेज आहेत किंवा ग्रामीण भागातील प्रायव्हेट कॉलेज आहेत त्या ठिकाणी तुम्हाला सहज ॲडमिशन मिळू शकते. शिफ्ट स्पेशल राऊंडमध्ये काही जागा ठरतात, त्यामध्ये संधी वाढते. काही इन्स्टिट्यूट कोट्याच्या जागा असतात, त्यामध्ये तुम्हाला संधी मिळू शकते. आता कट ऑफ किती जातो? सामान्यतः पाहता टॉप कॉलेज आहेत त्याचा 75%, काही काही कॉलेजचा 85% किंवा 90%पेक्षाही जास्त असू शकतो. मिड लेवलचे कॉलेज आहेत त्यांचा 60 ते 70% कट ऑफ असतो आणि जे ग्रामीण भागातील कॉलेज आहेत त्यांना 50%पेक्षा कमी पण प्रवेश शक्य असतो. त्यामुळे ॲडमिशन मिळते, पण त्यासाठी पर्सेंटेज खूप महत्त्वाचे आहेत. काय करावं तर आपण ऑप्शन फॉर्म भरताना मॅक्झिमम कॉलेज टाका, प्रत्येक राऊंड पार्टिसिपेट करा, म्हणजे तुमचे कॉलेज चांगले मिळण्याची शक्यता वाढते. त्या त्या कॉलेजच्या वेबसाईटला संपर्क ठेवा, कारण की जर ॲडमिशन मिळालं नाही तर तुम्हाला इन्स्टिट्यूट लेवलच्या ॲडमिशनसाठी जावे लागेल. आणि प्लॅन बी ठेवा. कमी मार्क असल्यास तुमचा फोकस प्रॅक्टिकल स्किलवर ठेवा, side by side coding, designing आणि आपल्या ब्रांच रिलेटेड स्किलवर काम करा. हेच तुम्हाला प्लेसमेंटसाठी उपयोगी पडेल. त्यामुळे कॉलेज जरी चांगलं मिळालं नाही तरी तुम्ही इतर गोष्टीने सुद्धा आपलं करिअर घडवू शकता. म्हणजे डिप्लोमाला कमी मार्क्स असतील तर तुम्हाला ह्या सर्व गोष्टी कराव्या लागतील. ह्याच्यातून निष्कर्ष एक आहे, कमी मार्क्स आहेत म्हणजे तो एंड नाही. जर आपण योग्य प्लॅनिंग केलं तर तुम्हाला ॲडमिशन मिळणारच आणि तुमचं स्किल असतील तर उद्या करिअरही बनणार. तुमचे मार्क्स काही असो, जर इच्छाशक्ती, योजना आणि कौशल्य असेल तर यश निश्चित.